परीक्षेची भीतीही खूप विद्यार्थ्यांना जाणवते, पण थोड्या सरावाने आणि योग्य पद्धतीने ती कमी करता येते. परीक्षेची भीती दूर करण्याचे उपाय: योग्य तयारी करा. अभ्यासाचे वेळापत्रक तयार करा. रोज थोडा थोडा अभ्यास करा. शेवटच्या क्षणी घाईघाईने सगळं शिकायचं टाळा. सकारात्मक विचार करा. मी करू शकतो किंवा शकते हा विचार मनात ठेवा. स्वतःला सतत प्रोत्साहन द्या. इतरांशी तुलना न करता स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. प्रश्नपत्रिकेची भीती कमी करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. मॉक टेस्ट द्या. वेळेवर लिहिण्याची सवय लावा. आरोग्याकडे लक्ष द्या. नियमित झोप घ्या. पौष्टिक आहार घ्या. दररोज थोडा व्यायाम किंवा चालणे करा. मन शांत ठेवा. खोल श्वास घेण्याचा सराव करा. प्रार्थना, ध्यान किंवा संगीत ऐकणे उपयोगी ठरेल. अभ्यासाच्या दरम्यान छोटे छोटे ब्रेक घ्या. परीक्षेच्या दिवशी स्वतःवर विश्वास ठेवा. इतर विद्यार्थ्यांच्या भीतीला बळी पडू नका. वेळ नीट वापरा. आधी सोपे प्रश्न सोडवा. लक्षात ठेवा, भीती ही नैसर्गिक आहे, पण तयारी व आत्मविश्वासामुळे ती नक्कीच कमी होते. आवडला असेल हा व्हिडिओ तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.